मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाच्या कामाला आता तब्बल 17 वर्षे लोटली, तरीही हा महामार्ग अजूनही पूर्ण झाला नाही. नागोठणे ते लोणेरेपर्यंत रस्त्याची दुरावस्था झाली असून खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे. दुरावस्था झालेला हा रस्ता 15 ऑगस्टपर्यंत सुस्थितीत केला नाही तर मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SS Deshmukh यांच्या नेतृत्वाखाली 17 ऑगस्ट रोजी ज्या ठिकाणी खड्डे असतील त्या ठिकाणी रायगड प्रेस क्लबच्या वतीने सरकारचे श्राद्ध घालून आंदोलन करणार असल्याचे निवेदन रायगड प्रेस क्लबच्या वतीने भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाला दिले असल्याचे रायगड प्रेस क्लबचे अध्यक्ष मनोज खांबे यांनी एका प्रसिद्ध पत्रकाद्वारे सांगितले आहे. दरवर्षी गणेशोत्सवापूर्वी रायगड प्रेस क्लबने या महामार्गावर आंदोलन करायचे आणि राज्याच्या सार्वजनिक बांधकाम मंत्री, पालकमंत्री, खासदारांनी पाहणी दौऱ्याचा फार्स करून थातूरमातूर उपाययोजना करायच्या हा परिपाठ पडून गेला आहे. रायगड प्रेस क्लब त्याचप्रमाणे जिल्ह्यातील विविध संघटनांनी वारंवार आंदोलने करून देखील या रस्त्याची दुर्गती काही संपण्यास तयार नाही. त्यामुळेच येत्या 17 ऑगस्ट रोजी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर खड्डे पडलेल्या ठिकाणी सरकारचे श्राद्ध घालून आंदोलन छेडण्याचा निर्णय रायगड प्रेस क्लबने घेतला आहे. 15 ऑगस्ट 2024 पूर्वी जर हा महामार्ग सुस्थितीत झाला नाही तर मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh यांच्या मार्गदर्शनाखाली 17 ऑगस्ट 2024 रोजी हे आंदोलन होईल आणि त्याची सर्व जबाबदारी भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण विभागावर आणि केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्र्यांवर तसेच राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांवर राहील, असा इशारा रायगड प्रेस क्लबचे अध्यक्ष मनोज खांबे, कार्याध्यक्ष प्रशांत गोपाळे, सचिव अनिल मोरे यांनी दिलेल्या निवेदनातून दिला असून या निवेदनाची प्रत केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, रायगडचे पालकमंत्री नामदार उदय सामंत, खासदार सुनील तटकरे, जिल्हाधिकारी किसन जावळे, पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनाही पाठविण्यात आल्याचे मनोज खांबे यांनी सांगितले आहे.
मुंबई गोवा महामार्गाचं चौपदरीकरणाचं काम सुरू झाल्यापासून गेली 17 वर्ष हे काम अर्धवट स्थितीत आहे. आमच्या रायगड जिल्ह्यामधला जो पट्टा आहे नागोठणे ते लोणेरे, हा या अंतराचं जे काम आहे ते अतिशय इतकं बेकार झालेलं आहे की त्या ह्याच्यावर अक्षरशः चाळण झालेली आहे आणि त्या खड्ड्यातून प्रवास करताना प्रवाशांची हाडं खिळखिळी होत आहेत. हे गेली 17 वर्ष हे सुरूच आहे. दरवर्षी आम्ही आमच्या मराठी पत्रकार परिषदेचे विश्वस्त SM Deshmukh साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही रायगड प्रेस क्लबच्या वतीने आंदोलन करीतच आहोत. यंदाही आम्ही 15 ऑगस्ट च्या आतमध्ये जर हा रस्ता सुस्थितीत झाला नाही तर 17 ऑगस्ट रोजी पुन्हा एकदा आम्ही सरकारचा निषेध म्हणून आणि सरकारचं श्राद्ध घालून हे आंदोलन करणार आहोत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.